एवढं अजितदादांचं सांगतात जसं काय पक्ष स्थापनेपासून हे राष्ट्रवादीतच होते. अरे तुम्ही फक्त तीनशे दोन मध्ये नाव आलं म्हणून शेपूट घालून पळालेला आहे. तुम्ही आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगावा कुणी वाढवला म्हणून. एक बाजार बुणगा उठतो आणि तो म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या संजय भाऊ हा बाजार बुणगा याच्या घरी जाऊन याच्या बापाला म्हणला, अरे बापा तुम्हाला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटून येईल. आणि तुमच्या इथल्या आमदाराचं तर मला कौतुक करावं वाटतंय संजय भाऊ, ते बोलताना असं बोलतात की एवढं अजितदादांचं सांगतात जसं काय पक्ष स्थापनेपासून हे राष्ट्रवादीतच होते. पक्ष स्थापनेपासूनचा माणूस एवढा बोलणार नाही तेवढे हे बाबा बोलतायत. ह्यांना म्हणायचं दीड दिवसात आणि कोल्ह उसात. तुम्ही आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगावा कुणी वाढवला म्हणून. तुम्ही आम्हाला सांगावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरण हे नवलच आहे. अरे तुम्ही फक्त तीनशे दोन मध्ये नाव आलं म्हणून शेपूट घालून पळालेला आहे. तुम्ही काय आम्हाला सांगताय? आज देशामध्ये काय परिस्थिती आहे? पंधरा दिवसापूर्वी बापना साहेब मी एका सराफाच्या दुकानात गेलो आणि सराफाच्या दुकानात गेलो, माझ्या एका मित्राची चोवीस कॅरेट सोन्याची अंगठी होती. म्हणलं ती मोडायची. मित्र म्हणला चला सराफाच्या दुकानात. सराफाला ती अंगठी दिली. सराफाने ती अंगठी बघितली आणि म्हणला अरे ही डुप्लिकेट अंगठी आहे. मी दोन मिनिटं खालीवर बघितलं. परत माझ्या खिशात एक बेंटेकची अंगठी होती, ती अंगठी सराफाच्या हातात ठेवली. तो म्हणला हा हे बावन्न कशी सोनं आहे. मी खालीवर बघितलं, म्हणलं भाऊ अगोदर कुठे कामाला होते? ते म्हणला मी गव्हर्नमेंट जॉबला होतो. मी म्हणलं कुठे गव्हर्नमेंट जॉबला होते? म्हणले मी निवडणूक आयोगात कामाला होतो. आता अशी परिस्थिती काहीशी देशामध्ये झाली. ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली तो पक्ष फोडला नाही तर तो पक्ष चोरला गेला. ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मराठी अस्मितेच्यासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेना पक्षाची स्थापना केली, आज तो पक्ष चोरला. महाराष्ट्रात आणि देशात पक्ष चोरायची पद्धत कधी नव्हती, पण मागच्या दोन हजार चौदा पासून आता पक्ष चोरायची पद्धत निघाली. काही लोक बापनासाहेब आपल्याला काही लोक म्हणतात वाईट वाटतं की पवार साहेबांची शेवटची निवडणूक कधी आहे? अरे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, वडिलांचा छत्रा जर शंभर वर्ष असलं तर आपल्याला वाटतं ते अजून दहा वर्ष असलं पाहिजे.
आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय. याच्यासारखं वाईट वाटणारी गोष्ट कोणती नाही. अरे राजकारणात तुम्ही काय गेला हे गावातल्या शेंबड्या पोराला माहिती आहे. आज गावातलं शेंबड्या पोरगा देखील गे म्हणतंय भ्रष्टाचाराचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. बरं तुम्ही गेला गेला तर सुखाने राहावा, पण ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला सगळं दिलं, आमदार केलं, मंत्री केलं, खासदार केलं, उपमुख्यमंत्री केलं, त्या पवार साहेबांच्यावर आज तुम्ही बोलताय. हे बोलताना तुमच्या मनाला थोडी देखील लाज वाटत नाही? एक बाजार बुणगा उठतो आणि तो म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या संजय भाऊ हा बाजार बुणगा याच्या घरी जाऊन याच्या बापाला म्हणला, अरे बापा तुम्हाला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटून येईल. कारण ह्या दिशेने हे लोक चालले. आज त्रास द्यायची पद्धत सुरू झाली, पण जे जे त्रास देत आहेत त्याला त्याला युवकांना विनोद, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, ना संघर्ष ना तकलीफ, ना संघर्ष हो ना तकलीफ हो तो क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब आग लगी हो सीने में. आणि आज आपल्या महाराष्ट्राचा धर्म टिकवायची निवडणूक आहे. पवार साहेब कुणासाठी लढताय? पवार साहेब महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढताय. आज कार्ल मार्क्सने एक आव्हान केलं होतं बापना साहेब की जगभरातल्या कष्टकऱ्यांनो एक व्हा, कामगारांनो एक व्हा. आता भारतीय जनता पार्टीने आव्हान केलंय की भ्रष्टाचारांनो एक व्हा आणि आमच्या पक्षात या. आम्ही तुमचा भ्रष्टाचार खपवून घेणार नाही जोपर्यंत तुम्ही आमच्या पक्षात येणार नाही. आमच्या पक्षात या आणि मग भ्रष्टाचार करा, अशी भूमिका भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी घेतली आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आदरणीय पवार साहेबांचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे. जे जे लोक पवार साहेबाला सोडून गेले बापना साहेब, त्यांना मी नेहमी एकच गोष्ट सांगत असतो की पावडर खाऊन तयार केलेली बॉडी, जमीन विकून आलेला पैसा आणि पवार साहेबाला सोडून गेलेला नेता हा राजकारणात जास्त काळ टिकत नाही. म्हणून उद्या जे जे पवार साहेबाला सोडून गेले त्या सगळ्या लोकांना आपल्याला त्यांची जागा दाखवायची, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जागा दाखवायची का सगळ्यांना पवार साहेबाला सोडून गेलेल्याला? नक्की का? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, पवार साहेब तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.